R न्यूजच्या सोमवार दिनांक 23 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात स्मार्ट आणि प्रीपेड मीटरला आजऱ्यातून विरोध, महाविकास आघाडीसह मित्रपक्षांचे निवेदन. आजरा तालुक्यात जनसुनावणी घ्यावी, सक्ती नको असे आवाहन. हलकर्णी फाट्याच्या भगतसिंग अकॅडमीच्या अर्पिता वरपेचा सुवर्णमय पराक्रम. शिवाजी विद्यापीठाच्या इंटरझोनल पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत 62 किलोग्रॅम वजनी गटात सुवर्णपदक. प्रतिकूल परिस्थितीत जिद्दीने मिळवले यश, गावातून अभिनंदनाचा वर्षाव. विद्यामंदिर कोरज शाळेच्या 18 विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. रंगोत्सव सेलिब्रेशनच्या राष्ट्रीय स्पर्धेत 8 गोल्ड, 5 सिल्वर, 5 ब्रॉन्झ मेडलची कमाई. विविध कला प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. साहित्याला कुठलीही सीमा नसते, शिवाजी विद्यापीठ हिंदी विभाग प्रमुख श्रीमती करेकट्टी. 5 दिवसीय नवलेखन शिबिर सांगता समारोप. रामपूर गावचे वीर जवान राजेंद्र कांबळे यांचे दिल्ली येथे दुःखद निधन. अंत्यविधी शासकीय इतमामात मंगळवारी सकाळी पार पडणार. गावात शोककळा, ग्रामपंचायतीने केली जय्यत तयारी. चंदगडच्या RI Patil यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचा आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार. नवी मुंबई नेरूळ येथे मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. सामाजिक, शैक्षणिक आणि सहकारी क्षेत्रातील योगदानासाठी मानाचा सन्मान. आम्ही परिश्रम विद्यालयामुळेच घडलो. दुंडगे येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा. 40 वर्षातील आठवणींना मिळाला उजाळा. हेरे येथे 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न. विज्ञान व तंत्रज्ञानाशी मैत्रीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली, डॉक्टर DN Misale. Chandgad तालुक्यातून शास्त्रज्ञ निर्माण व्हावे, शिक्षक विद्यार्थ्यांना आवाहन.